नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, जिरा, हळद, गहू आणि सरकी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील दोन आठवड्यांपासून सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसून येते. बाजारातील घटती आवक आणि गाळपासाठी चांगली मागणी यामुळे सोयाबीनचे दर वाढलेत. मागील आठवड्यात सोयाबीनच्या दरात क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांची वाढ झाली होती. आज प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव प्रति क्विंटल सरासरी पाच हजार पन्नास ते पाच हजार एकशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. अनेक बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. यंदा घडलेले उत्पादन आणि राज्यात हमीभावाने सोयाबीनची खरेदी यामुळे दराला आधार आहे. सोयाबीन दरातील ही स्थिती कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मागील काही दिवसांपासून जिऱ्याच्या दरात सुधारणा दिसून आली आहे. सध्या जिऱ्याला लग्न सराईमुळे चांगली मागणी आली आहे. निर्यातीसाठीही जिऱ्याला मागणी आहे, तर दुसरीकडे बाजारातील जिऱ्याची आवक कमी आहे. जिऱ्यासाठी बेंचमार्क असलेल्या उंचा मंडीमध्ये जिऱ्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे जिऱ्याचा भाव एकवीस हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या देशात जिऱ्याचा साठा कमी आहे. तसंच पुढील काळात देशात जिऱ्याला मागणी राहीलच, शिवाय निर्यातीसाठीही मागणी राहणार आहे. यामुळे जिऱ्याच्या दरातील सुधारणा कायम राहील असा अंदाज जिरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून हळदीच्या दराला चांगला आधार आहे. बाजारातील हळदीची आवक सध्या कमी आहे. तसंच उठाव चांगला असल्याने भावात सुधारणाही पाहायला मिळाली. बाजारात सध्या हळदीला गुणवत्तेनुसार पंधरा हजार ते सोळा हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. पुढील काही आठवडे बाजारातील हळदीची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. स्टॉकिस्ट आणि शेतकरी दरवाढीच्या अपेक्षेने माल मागे ठेवताना दिसत आहेत, तर लग्न सराईमुळे हळदीला उठावे. या परिस्थितीत पुढील काळात हळदीच्या दरात काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात गव्हाचे दर टिकून आहेत. बाजारातील गव्हाची आवक स्थिर आहे, तर दुसरीकडे गव्हाला उठावे. लग्न सराईचा गहू बाजाराला आधार आहे. सरकारची गहू बाजारावर पकड कायम आहे. यामुळे दर मर्यादित पातळीवर सुधारले आहेत असं व्यापारी सांगतायत. सध्या गहू बाजारात प्रति क्विंटल सरासरी दोन हजार सहाशे ते दोन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय, तर किरकोळ बाजारात तीन हजार आठशे ते चार हजार चारशे रुपयांपर्यंत भाव आहेत. यंदा देशात गव्हाची लागवड वाढतीये, तसंच पिकासाठी पोषक हवामानही आहे. दुसरीकडे सरकार दरावर लक्ष ठेवून आहे, यामुळे दर एका मर्यादेतच सुधारू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशात यंदा सरकीच्या उत्पादनावर परिणाम झालाय. पावसामुळे यंदा देशातील अनेक भागात पहिल्या वेचणीतील कापसाची गुणवत्ता कमी झाली होती. सरकीलाही फटका बसला होता. यंदा देशातील कापूस उत्पादन कमी झाल्याने सरकीचंही उत्पादन घटलंय. याचा परिणाम दरावर दिसतोय. कमी भावात सध्या सरकीची विक्री कमी होतीये, यामुळे दराला आधार आहे. सरकी देशात तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपयांपर्यंत विकली जाते. सरकीची टंचाई यंदा भासण्याची शक्यता आहे, त्यामुळे सरकीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज सरकी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.